माळीवाड्यात वेश्याव्यवसाय व अंमली पदार्थ विरोधात नागरिक संतप्त. माळीवाडा परिसरात वेश्याव्यवसाय व अंमली पदार्थांच्या विरोधात माळीवाडा पंचमंडळ देवस्थान धर्मफंड ट्रस्ट, श्री संत शिरोमणी सावता महाराज उत्सव समिती, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती नवी दिल्ली आणि भीमशक्ती या संघटनांच्या व माळीवाडा परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्यात निवेदन. अहिल्यानगर, दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी माळीवाडा परिसरातील वेश्या व्यवसाय आणि अंमली पदार्थांच्या विरोधात विविध सामाजिक संघटनांनी कोतवाली पोलीस ठाण्यात निवेदन सादर करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली. नगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिर आणि महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरात खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या भागात मोठ्या प्रमाणावर निवासी घरे असून महिला व मुलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. रात्री उशिरापर्यंत असामाजिक प्रकार घडत असल्याने परिसरातील स्त्रिया व मुली रहिवासी भयभीत आहे. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले आहे की बाबर बिल्डिंग परिसरात रात्री अल्पवयीन मुले गांजा व दारूचे सेवन करतात. नशा केल्यानंतर त्यांच्यात वैयक्तिक भांडणे होऊन मोठ्या आवाजात शिवीगाळ केली जाते, ज्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण होते. हा प्रकार भारतीय दंड संहिता कलम 370, 371 तसेच अनैतिक देहव्यापार प्रतिबंधक कायदा 1956 अंतर्गत गंभीर गुन्हा असून संबंधितांवर तात्काळ गुप्त तपास करून कठोर कारवाई करण्यात यावी आणि अशा कृत्यांना कायमचा आळा घालावा, अशी ठाम मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. हे निवेदन माळीवाडा पंचमंडळ देवस्थान धर्मफंड ट्रस्ट, श्री संत शिरोमणी सावता महाराज उत्सव समिती, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती नवी दिल्ली आणि भीमशक्ती व माळीवाडा परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते व त्रस्त नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
नाक आमचं विशाल गणपती ग्रामदैवत आहे. माळीवाडा हे महाराष्ट्रातील ग्रामदैवत आहे आमचं गणपती विशाल. तर आज काय झालं आहे, सर्वसामान्य महिला ही असुरक्षित आहे माळीवाडा गणपतीच्या तिथे. हे ज्या काय अवैध धंदे चाललेले आहेत, कुंटणखाने म्हणा, वेश्या व्यवसाय म्हणा, आज जर एखादी सर्वसामान्य स्त्री तिथे राहणारीसुद्धा आज त्यांच्या ओट्यावर म्हणा, दारामध्ये म्हणा, हे सर्वसामान्य लोक गांजा पितात, दारू पितात आणि तिथं मग भांडणं होतात. तर त्या महिलेने काय करायचं, कुणाकडे न्याय मागायला जायचं? तर आज इथे 2-3 संघटना मिळून, सगळ्या महिला मिळून, ह्या रोहिणी मॅडम आहेत, त्यांची एक संघटना आहे, विशाल गणपतीची एक संघटना आहे, भीमशक्ती आहे, 4-5 संघटना एकत्र मिळून कोतवाली पोलीस चौकीचे जे दराडे साहेब आहेत त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु त्यांनी तात्काळ आणि जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे. कारण कसं होतं, आता एक 8-10 दिवसामध्येच गणपती येत आहेत सर. गणपतीमध्ये गर्दी असते, गर्दीमध्ये महिला असुरक्षित असते. गर्दीचा फायदा घेऊन जर काही गैरवर्तन झालं आणि भांडणं तंडणं झाले तर हे स्थानिक लोक तिथं भांडायला येतील. त्यामुळे साहेबांनी जेवढा होईल तेवढा बंदोबस्त तिथे ठेवावा, एवढीच ही नम्र विनंती दराडे साहेबांना आहे.
माळीवाडा भागात विशाल गणपती मंदिर परिसरापाशी गेल्या काही महिन्यांपासून जो काही प्रकार चालू आहे तो एकदम गलिच्छ घाणेरडा प्रकार आहे. एकदम तिथल्या एरियामध्ये एक असा कुंटणखाना प्रकार असं केलेला आहे. तिथे धार्मिक कार्यक्रम होत असतात विशाल गणपतीच्या एरियामध्ये. तर आम्ही सर्व नागरिकांनी मिळून लेखी अर्ज इथे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दिलेला आहे. साहेबांनी देखील आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर तात्काळ कारवाई केली जाईल.
आज राखी पौर्णिमेनिमित्ताने माळीवाडा परिसर, माळीवाडा वेस, महात्मा फुले चौक, त्याचप्रमाणे विशाल गणपती मंदिर परिसरातील या ठिकाणी जवळजवळ 200-250 महिला आणि कर्मचारी आणि पुरुष हे सर्व कोतवाली पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आले. निवेदन देण्याचा हेतू एवढाच, गेल्या अनेक वर्षापासून माळीवाडा या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी व्यवसाय करतात, खोल्या भाड्याने देतात आणि महिलांसाठी देह विक्री करण्यासाठी तिथं लावायला घेतात आणि त्यांच्याकडनं पैसे गोळा करतात. हे अनेक दिवसापासून झालेलं असतात. ह्या गोष्टीसुद्धा पोलीस स्टेशनला याच्या अगोदरच कल्पना दिलेले, पोलीस लोक धाडी टाकतात पण कायदे अपुरे असल्यामुळं तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. हे करत असताना आजही आम्ही सगळ्यांनी मिळून एक निवेदन दिलेलं आहे आणि हे जर निवेदन जर समजा कोतवाली शहरापुरतं मर्यादित नसेल तर आम्हाला शेवटला पोलीस आयुक्त किंवा SP पर्यंत जाणं हा बऱ्याच गोष्टी घ्यावा लागतील. अन्यथा याच्यापेक्षा अजून जास्त लोकांना मग घेऊन त्या ठिकाणचा ते बंदोबस्त केला. परंतु आज जे कोतवालीचे PI साहेब आहेत त्यांना आम्ही भेटलो, त्यांनी सदर सांगितले की त्याचा बंदोबस्त मी कायमस्वरूपी करून टाकीन. आम्ही त्यांना ही मागणी केली, जर समजा तुमच्या ज्याला काय अडचणी येत असतील तर कायमस्वरूपी तिथं महिला कर्मचारी किंवा पुरुष कर्मचारी तिथं कायम कंटिन्यू त्यांची ड्युटी लावावी, म्हणजे तिथं ते उपद्रव जे ते करणार नाहीत. एवढं सांगितल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं. आता बघू पुढची कारवाई काय होती काय नाही. अन्यथा जर काय काय कारवाई जर नसेल होत आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागेल.
आज कोतवाली पोलीस स्टेशनला आज सर्व माळीवाडा परिसरातले का अहिल्यानगर शहरातले सर्व कार्यकर्ते आज इथं उपस्थित आहेत. पण आज माळीवाडा शहरामध्ये आज ही घटना घडती आहे, ही लाचारकी आहे. हे आपल्या नगर शहरामध्ये आज एवढं भव्य विशाल गणपती यांचं मंदिर आहे आज नावाजलेलं, आणि त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये कुंटमखाना चालतोय.
तर ही खूप लाचा शर्मीची बात आहे. तर आम्ही आज कोतवाली पोलीस स्टेशनला दराडे साहेब यांना आज सर्वांनी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी पुढील काय कारवाई नाही करण्यात आली तर आम्ही मोठं आंदोलन छेडण्यात येईल त्याच्यावरती. आज आमच्या सर्व महिला इथं आज उपस्थित आहेत. आज एवढं नावाजलेला, पूर्वी जे नगर शहर गाजलं जात आहे ते माळीवाडा म्हणायचे. माळीवाड्यामध्ये पूर्ण नगर शहर पहिलं सुरुवातीचं आहे आणि तिथं आज एवढं पवित्र मंदिर आहे विशाल गणपती. आज सगळ्या जिल्ह्याभरातून, राज्यातून लोक तिथं येतात, एवढी महिलांची गर्दी असती आणि आज आमच्या त्या महिलांना, आया बहिणींना आज तिथं थांबणं गुन्हा झालेला आहे. का की इतर रस्त्याचे चालणारे माणसं, चांगली महिला बी तिथं थांबली, बाजारात आली आणि रिक्षाची वाट बघत थांबली तर लोकांना काय वाटतं, ही महिला वेश्या आहे, असं सर्व हे केलं जात आहे. तर आज माझं सर्वांना सांगणं आहे आमच्या नगरवासियांना का आमच्या माळेवाड्यातल्या परिसरमध्ये लोक राहणारे आहेत, खूप चांगले नेते आहेत, खूप चांगले पुढारी आहेत, पण त्या ठिकाणी हे लॉजिंगवाल्यांनी फार नाश केलेला आहे. आणि ज्या लॉजिंगमध्ये कुंटमखाना धरला गेला तर त्या लॉजिंगला सील लावण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि याच्यानंतर बी हे नाही केलं तर आम्ही सर्व नगर शहरातले जेवढे बी तरुण कार्यकर्ते आहेत, आमच्या आया बहिणी आहेत, हे सगळंजण एक जमा हे करून आम्ही त्यांच्यावर हल्ला करायची कोशिश करू. त्यांच्या लॉजिंगला आम्ही स्वतः सील मारायचे काम करू, अशी आमची विनंती आहे. आणि आमच्या जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक SP साहेब ह्यांना सुद्धा आमची विनंती आहे, साहेब तुम्ही इकडं लक्ष टाका, दराडे साहेब तुम्ही इकडं लक्ष टाका. आज तुमचं नाव दराडे साहेब आहेत तर तुम्ही दराडा दाखवा तुमचा आज साहेब, आज ह्या टायमिंग आलेला आहे तुमचा दराडा दाखवायचा. ही आमची सर्वांच्या तर्फे विनंती आहे. मी माझं भाषण संपवतो. दोन शब्द.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.